नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम ही प्रेक्षकांची आवडती मालिका. या मालिकेमध्ये लवकरच होळी स्पेशल एपिसोड दाखवला जाणार आहे. यामध्ये आपल्याला नेमकं काय घडताना होणार आहे हे आपल्याला लवकरच कळेल, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका स्टार विजय या तमिळ भाषेतील चॅनलवरील एरामना रोजावे सीझन टू या मालिकाचा जे आहे ते ऑफिशियल मराठी रिमेक आहे. आणि या मालिकेमध्ये दाखवल्या गेलेल्या स प्रसंगावरून आपण या मालिकेचं पुढील कथानक जे आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या मालिकेच्या होळी स्पेशल एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की काव्याला सगळ्यात आधी जीवाला कलर लावायचा असतो, पण जीवा मात्र नंदिनीला कलर कलर लावतो. हे बघून काव्याचा राग अनावर होतो आणि ती खूपच संतापते. त्यानंतर पार्थ हा काव्याला कलर लावण्यासाठी येतो, पण चिडलेली काव्या पार्थला कलर लावण्यास नकार देते आणि चिडून तिथून निघून जाते. त्यानंतर काव्याला जीवा नंदिनीला कलर लावल्याचा प्रसंग पुन्हा पुन्हा आठवत राहतो आणि यामुळेच ती जास्त अस्वस्थ होते. आणि याच परिस्थितीचा फायदा घेऊन रम्या फायदा रम्या घेण्याचा ठरवते आणि काव्यामध्ये काव्याच्या थंडाईमध्ये जे भांग टाकून देते रम्या. आता ती भांग मिसळलेला असतो, त्यामुळे काव्याला हे माहीत नसतं, ती ती थंडाई पिते, जेणेकरून होळीच्या सणामध्ये काव्याने तमाशा करावा यासाठी रम्याने हे केलेलं असतं आणि तिची नाचक्की व्हावी यासाठी देखील. यानंतर भलतं सलतंच घडतं जे रम्यालासुद्धा माहीत नसतं. भांग पिल्यानंतर काव्या ही जीवाजवळ जाते आणि त्याला तिची अवस्था समजून सांगण्याचा प्रयत्न करते आणि याच भांगेच्या नशेमध्ये काव्या तिचं जीवावरती असलेलं प्रेम सगळ्यांसमोर उघड करते. जीवाचं आणि काव्याचं एकमेकांवरती अगोदर प्रेम होतं हे कळल्यानंतर घरच्यांच्या पायाखालची जमीन सरकते. काव्याने जीवावरचं प्रेम व्यक्त केल्यानंतर घरचे सगळेजण जीवाला प्रश्न विचारू लागतात की काव्या जे मत आहे ते खरं आहे का? तेव्हा जीवा हे सगळं मान्य करतो आणि आम्ही दोघं एकमेकांवरती प्रेम करत होतो याची कबुली तो सर्वांसमोर देऊन टाकतो. तर आता सर्वांसमोर जीवा देखील जे आहे ते कबुली देऊन टाकतो. आता पार्थ आणि नंदिनीला सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. आता हे चौघांचं नातं कोणतं वळण घेणार हा प्रश्न सगळ्यांसमोर उभा राहतो. आणि आता याच्याच दरम्यान जे आहे ते आता आपलं एरमाना रोजावे सीझन टू या तमिळ मालिकेचे दाखवण्यात आलं आहे. पण मराठी प्रेक्षकांचं असं म्हणणं आहे की ही मालिका जरी रिमेक असली तरी इतक्या लवकर काव्या आणि जीवाचं अगोदरचं प्रेम प्रकरण मालिकेमध्ये उघड करणार नाही असं प्रेक्षकांना वाटत आहे. तर तुम्हाला काय वाटतं या सगळ्याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही ही मालिका बघता का हो हे देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.